ladaki bahini yojana या योजनेच्या संदर्भात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एका कार्यक्रमाच्या दौऱ्यावर असताना खास करून परभणी जिल्ह्याचा ज्यावेळेस त्यांचा दौरा होता तर त्यावेळेस त्यांनी एक खूप मोठे सुतवाद संकेत दिलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. हे आपण समजून घ्यायला पाहिजे आणि काय ते म्हणाले ते एक्झॅक्टली त्याचा अर्थ काय निघेल वगैरे वगैरे आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये कमीत कमी शब्दामध्ये मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचा वेळ जास्त जाता कामा नये. पहिला मुद्दा तर लक्षात ठेवा, अजितदादा पवार यांनी सांगितलेला आहे ज्यावेळेस ते आता परभणीच्या दौऱ्यावर होते तर त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं आहे की योजनेचा उद्देश काय आहे तर गरीब गरजू महिलांना लक्षात ठेवा, विशेषतः करून खास करून महत्त्वाचं म्हणजे पात्र महिलांना लाभ मिळावा हा आहे, अपात्र लाडक्या बहिणींना नाही. त्यामुळे माझ्या मते लक्षात ठेवा आणि इतर पण जसे विश्लेषक सांगत आहेत, जे बी काही वेगवेगळ्या भागामधले जे काही तज्ज्ञ आहेत तर त्यांचंही मत आहे की यावेळेसचं जे काही लाभ आहे हा सरकारने थांबवला आहे. कशामुळे तर अपात्र लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीमध्ये लाभ जाता कामा नाही. त्यामुळे यावर सरकार खूप स्ट्रिक्ट आहे हे त्याच्यातनं स्पष्ट कळत आहे. आणि अजितदादा पवार यांनी पण स्पष्ट सांगितलेलं आहे की लक्षात ठेवा, त्यांचे पण महत्त्वाचे स्टेटमेंट असतात. त्यांनी पण सांगितलेलं की गरजू ज्या महिला अशा असतात की त्यांचं हातावरचं जे आहे त्यांची रोजीरोटी असते वगैरे वगैरे, अशा ज्या काही महिला आहेत त्या खास करून लाभार्थी असायला पाहिजे. पण कोण घुसले आहेत महिला काही की ज्यांचं उत्पन्न खूप आहे त्या पण या योजनेमध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे काय होत आहे की गरीब महिला बिचाऱ्या योजनेपासून दूर जात आहेत, हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा की आता दुसरी एक अपडेट ही आहे की बघा, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना असं वाटत आहे सध्या की 3000 रुपये जे आहे एकत्रित मिळू शकतात का, म्हणजे याच महिन्यामध्ये बरं का, म्हणजे मार्चमध्ये, तर एकत्रित मिळतील का नाही हे वेळ काळ सांगेन, पण जास्त पॉसिबिलिटी आहे दोन टप्प्यामध्ये जरी वितरण करायचं झालं, म्हणजे समजा उदाहरणासाठी एक 8 तारखेला आपण वितरण पकडलं, 8 मार्चला महिला दिन आहे त्यामुळे मी 8 तारीख पकडतो आहे, किंवा 8 तारखेच्या जवळ आसपास जर झालं तर आता योगायोग 8 तारीख जर काही वितरण झालं तर खूपच चांगलं, खूप चांगलं, किंवा त्याच्या अगोदर झालं तर आणखी चांगलं, अतिउत्तम. पण जर समजा 8 तारखेला झालं तर दुसरं वितरण समजा त्यांनी 25 तारखेला गेलं तर 25 पासून 5 दिवस लागतात, म्हणजे 25 पासूनच्या संपूर्ण 31 तारखेपर्यंतचे दिवस गेले, बरोबर. मग 8 आणि 25 मग या दोघांमध्ये जवळपास 14 दिवसाचाच गॅप असतो. 14 दिवसामध्ये संपूर्ण प्रक्रिया होणं वगैरे शक्य नाही. त्यामुळे शक्यतो या महिन्यामध्ये दोन वितरण वेगवेगळे होता न होता एकच वितरण होईल, दोन वेगवेगळे वितरण नाही होणार, एकच वितरण होण्याची शक्यता जास्त आहे. तुम्हाला त्याच्यात लॉजिक किती पटत आहे ते तुम्ही थोडंसं तुम्ही पण जे आहे तुम्ही तुमचा जो अंदाज जे आहे लावू शकता. बघा काही आता समजा दोन वेगवेगळे एकाच महिन्यामध्ये ज्यावेळेस वितरण करायचे, एक 8 तारखेला आणि एक लगेच जे आहे 25 तारखेला, तर मध्ये काही गॅप असला पाहिजे, कारण अपात्र लाडक्या बहिणी परत येणार, काही लाडक्या बहिणी लाभ सोडून देणार, मग त्यांच्या याद्या अपडेट होणार, त्यासाठी वेळ लागणार, बरोबर. तर त्यामुळे माझ्या मते जर झालं तर दोन्ही महिन्यांचं एकत्रित होईल किंवा दोन दोन टप्प्यामध्ये होण्यासाठी खूप गॅप पाहिजे तरच होईल, अन्यथा एका वेळेसच होण्याची शक्यता जास्त आहे. आता खरं तर असं झालं आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत की या हप्त्याचं जे आहे फेब्रुवारी महिन्याचं जे आहे हप्ता त्या लाडक्या बहिणींना मिळाला नाही, त्यामुळे न मिळाल्यामुळे काय झालं की लाडक्या बहिणी गेल्यात संभ्रमात. आता काही लोक असे आहेत की ज्यांना काही क पण येत नाही, बरोबर, या योजनेबद्दल काहीही येत नाही, तर तेही जे आहेत लक्षात ठेवा. खास करून लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की चुकीच्या पद्धतीने जे आहे या योजनेच्या बाबतीत चुकीची माहिती देत आहेत, त्यामुळे लाभार्थी जी काही महिला आहे तर त्या महिलेच्या मनामध्ये, त्या माता भगिनीच्या मनामध्ये जे डाऊट येत आहे हे लक्षात ठेवा. आता एक गोष्ट सांगतोय खूप महत्त्वाची, सर्व जिकडे तिकडे जेवढे बी काही नॅशनल पेपर्स आहेत, जेवढे न्यूजपेपर्स आहेत त्याला आता ही खास करून जे आहे न्यूज चालत आहे सध्या. तुम्हाला माहिती आहे की आता दिल्लीमध्ये इलेक्शन झालेलं आहे आणि इलेक्शन झाल्याच्यानंतर तिथे पण एक योजना होती बरं का, आपल्याच योजनेसारखी, लाडकी बहिणीसारखीच, पण त्या योजनेला लाडकी बहीण योजना नव्हतं. पूर्वी जे होतं 1000 रुपये मिळायचे महिन्याचे, पण आता नवीन सरकारने सांगितलं की आम्ही तुम्हाला 2500 रुपये देऊ. किती प्रति महिना? 2500. म्हणजे फक्त महाराष्ट्र एकमेव राज्य राहिलं नाही, वेगवेगळ्या राज्यामध्ये. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे की योजना वगैरे बंद करणं हे जे काही कोणी म्हणतात तुम्हाला, त्यांना तर त्याचा अंदाजा नाही आहे. या योजनेची व्याप्ती किती आहे की फक्त महाराष्ट्रामध्ये योजना चालू नाही, बाकी राज्यांमध्ये चालू व्हायली, कारण की याची पब्लिसिटी पहा, याची प्रसिद्धी पहा, हे समजून घ्या. आणि आता तर तुम्हाला माहिती आहे लाडक्या बहिणीचा कमाल काय आहे तर क्लिअर. आता बघा दिल्लीमध्ये जे आहे 8 मार्च जे आहे तारीख जी आहे जवळपास जे आहे निश्चित झाल्याप्रमाणेच आहे की 8 मार्चपासून जे आहे तिथे एक योजना लागू होणार आहे आणि त्या योजनेचं नाव आहे महिला सन्मान योजना, ज्याद्वारे दिल्लीमधल्या ज्या माता भगिनींना त्यांना 2500 रुपये मिळणार आहेत. आणि अशा प्रकारचं जे योजना लागू कधी होणार आहे की बघा 2500 रुपये देणारी जी काही योजना आहे महिला सन्मान नावाची योजना आहे ती लागू होणार आहे तिथे वगैरे वगैरे अशा प्रकारची माहिती आहे. पण असो, तुम्ही म्हणाल की सर हे कशाला सांगितलं तुम्ही मदतच. आता त्याचा मुद्दा असा होता, 8 मार्च ही त्या तारखेचं मुहूर्त जे आहे आपल्या योजनेच्या बाबतीत जर लागलं किंवा त्याच्या किंबहुना अगोदर लागलं तर फायद्याचं ठरेल. दुसरा मुद्दा बघा, फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचे पैसे मिळण्याची शक्यता किती आहे, तर लक्षात ठेवा, मी परत सांगतो आहे, आज 1 तारीख आहे बरोबर, 1 तारीख, आजचा शनिवार तर गेला, उद्या 2 तारीख आहे रविवार, शक्यतो रविवारी वितरण होणार नाही असं आपण गृहीत धरूयात. पण मधले जे काही दिवस आहेत तर 2-4 दिवसाचं जर का थांबलं सरकार तर तिथे डायरेक्ट 8 मार्च तारीख येईल आणि 8 मार्च तारीख म्हणजे महिला दिन, आणि महिला दिन जो आहे महिला दिन आणि महिला दिन किंवा महिला दिवस, आता लक्षात ठेवा महिला दिवसाला जे आहे जास्तीत जास्त जे आहे सरकार वितरण करण्याची शक्यता आहे. पण जर समजा पुढे गेलं वितरण, जर समजा काही कारण असतो, कारण 4 चाकीचा सध्या सर्वे चालू आहे त्यामुळे वितरण पुढे चाललं आहे बरं का, कोणी काही दुसरं काही मनामध्ये आणू नका, काही तुमच्या मनामध्ये डाऊट जेवढे बी असतील ते काढून टाका, काही होणार नाही, वितरण होणार आहे, काही काळजी करायची गरज नाही. तर थोडं पुढे गेलं तर माझ्या मते एकदाच जे आहे तुम्हाला दोन्ही महिन्याचे जे आहेत पैसे देण्याचं जे आहे सरकारची यावेळेसची मानसिकता राहील अशी आपण अपेक्षा करूयात. त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. 8 मार्चला जर का किंवा 8 मार्चच्या अगोदर, मी 8 मार्चची अंदाजित तारीख सांगायलो आहे, कारण तारीख जोपर्यंत सरकारकडनं फिक्स होत नाही तोपर्यंत बोलण्यात पॉईंट नाही. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की सध्या जे आहे उपमुख्यमंत्री साहेबांनी पण सांगितलेलं आहे की अपात्र लाडक्या बहिणींना कुठल्याही कंडिशनमध्ये सरकार अपात्र लाडक्या बहिणींना जे आहे यावेळेसचा लाभ देणार नाही. त्यामुळे याच कारणामुळे हा हप्ता पुढे जात आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे कोणीही निगेटिव्ह होऊ नका, निश्चिंत राहा. बाकीचे ज्या काही तुमच्या ज्या काही गोष्टी, ज्या काही फॉर्ममध्ये काही दुरुस्ती करायची असेल किंवा काही जरी असेल, काही प्रश्न असेल तुमचे तर तुम्ही व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की तुम्हाला त्या प्रश्नांचे उत्तर देईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.